नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केंद्रातील मोदी सरकारने ऑक्टोबर महिन्यात एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शन धारकांना आनंदाची बातमी दिली आहे. आठव्या वेतन आयोगाने अधिकृत अधिसूचना जारी करून अध्यक्ष आणि इतर सदस्यांची नियुक्ती केली आहे. त्यात या संबंधीचे नियम आणि कायदे देखील नमूद केलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तर प्राध्यापक पुलक घोष यांची अर्धवेळ सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. श्री पंकज जैन यांची सदस्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आठव्या वेतन आयोगाचा सर्वात महत्त्वाचा अभ्यास करण्यासाठी अठरा महिने लागण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने आयोगाला अठरा महिन्यांच्या आत अभ्यास पूर्ण करून त्यांच्या शिफारशी सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. या कालावधीत आयोग सर्व कर्मचारी संघटनांशी तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि राज्य सरकारांशी व्यापक चर्चा करेल. त्यानंतर ते केंद्र सरकारला वेतन शिफारशी सादर करेल. एका अहवालात असा अंदाज आहे की यावेळी केंद्र सरकारच्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार फिटमेंट फॅक्टर एक पूर्णांक त्र्याऐंशी ते दोन पूर्णांक सेहेचाळीस दरम्यान असू शकतो. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान पगार अठरा हजार रुपये आहे. फिटमेंट फॅक्टर एक पूर्णांक त्र्याऐंशी असेल तर किमान पगार अंदाजे बत्तीस हजार नऊशे चाळीस रुपये पर्यंत वाढेल. परंतु फिटमेंट फॅक्टर जर दोन पूर्णांक सेहेचाळीस असेल तर किमान पगार अंदाजे चव्वेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये पर्यंत वाढेल. थोडक्यात फिटमेंट फॅक्टर जितका जास्त असेल तितका पगार जास्त वाढेल. केंद्रातील मोदी सरकारने ऑक्टोबर महिन्यात एक कोटींहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांना आनंदाची बातमी दिली. आठव्या वेतन आयोगाने अधिकृत अधिसूचना जारी करून अध्यक्ष आणि इतर सदस्यांची नियुक्ती केली आहे. त्यात संबंधितांचे नियम आणि कायदे देखील नमूद केलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तर प्राध्यापक पुलक घोष यांची अर्धवेळ सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. श्री पंकज जैन यांची सदस्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.